आणि आता इटलीवाला आले आणि इटलीवाली गेले खाली <laughs> इटली आणायला. हट आवरे.
आणि आमच्या इथं आता झोमॅटोवाला आलाय. छोट्या का ऑर्डर केलतास?
नवीन छत्री येते.
तुझं लॉलीपॉप खाशील, चॉकलेट खाशील, आईस्क्रीम खाशील?
यावाची माहिती नाही, जा दुकानाने साड्यांची काय किंमत. घेतला खावडा बघू.
बघा कसा चावा.
प्रॅक्टिस कर.
आप्पा पण आलं आणि मी निघलो घरी जावाला. आणि यांचा फोन मी साडेसहा वाजल्यापासून ट्राय करत होतो, तो आता लागला. Hello guys, good morning. तर आमची सकाळ झालेली आहे आणि येतं गेलो इथं आपलं नावच विचारतं. आणि आता मला येताना आपण मला कारण की मम्मी त्यांचा काहीतरी ते कार्डवरचं काम आहे, तर मी आता जाईन ना लगेच दुपारी एवढं तर संध्याकाळी. तर चलो, तोपर्यंत आता मी इथं. आणि आता आहे ना आप्पा पण आलं आणि मी निघलो घरी जावाला. आणि यांचा फोन मी साडेसहा वाजल्यापासून ट्राय करत होतो, तो आता लागला. तर चलो, आता ते वाटतं पोचलं एकदम वरती, म्हणजे एकदम कड्यावर पोचलं ना तेव्हा त्याला नेटवर्क आला. तो पण अभय भाऊंच्या फोनला नेटवर्क आहे तेव्हा. आणि इकडं आहे ना आम्ही वाट बघत आहोत.
घेतला खावडा बघू.
बघा कसा चावा.
प्रॅक्टिस कर.
तुझं लॉलीपॉप खाशील, चॉकलेट खाशील, आईस्क्रीम खाशील?
यावाची माहिती नाही, जा दुकानाने साड्यांची काय किंमत.
आंबा माझा आहे. अय पा,
पण कशी
नीट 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 घे. अजून अजून. हम्म. इथं बघा कोण आलाय, तेनाली राम पिल्लोचा उल्लो बाऊस. ठेव तिथं, ठेव तिथं पिल्लो. अय अ. ॲपी आवडतं? ॲपी आवडतं? चॉकलेट खाशील? लालू खाशील? इकडं आहे ना मी आता बसलो जेवायला. आणि आमच्या इथं आता झोमॅटोवाला आलाय. छोट्या का ऑर्डर केलतास?
छत्री बघ, बॅग.
यो बाबा बारका बोऱ्या. आणि आम्ही करा.
येतच गेला.
ए हाय माना.
हाय झोमॅटोवाला भैया.
झोमॅटोवाले हीच वाटते झाडीन बघ, ही बघ, हाय.
स्वतः बघ स्वतः सेम.
इथे ये, इथे ये.
Bye bye. आणि आता आहे ना मी तयारी वगैरे म्हणजे तोंड वगैरे धुला आणि मी चाललो रिटर्न घरी. चलो दुकाना रिकामी जाताना पिशवी नेहमीप्रमाणे एक आणलं दोन पिशवी असतं आणि काही नाही आणलं एक पिशवी तसे असतं. चाललो आता मी घेऊन. यांना काहीतरी मम्मीने हुडी आणली मला गाऊन, म्हणजे एक असा मॅक्सी ड्रेस आहे वन पीस आणि एक आहे टी शर्ट आहे. चला आणि काजूच्या बिया दिल्या लावून. इकडे आहे ना तलोजावशी आता मी बर्फी घेतली, ती मी घरी जाऊन खाईन. तर चलो. आणि बॅग माझी अशीच घरी पोहोचलो. तर आता मी एक इथे ठेवते वरणाला डाळ आणि बाकीचे म्हणजे दुसरी बनवायची मशरूम डाळ. तर डाळ तर आमची फुगलेली आहे, मशरूम पप्पा आणलं ते पण कापायचं आणि कांदा वगैरे लसूण मिरची कढीपत्ता वगैरे सगळा काढतो, टॅमॅटो वगैरे. पहिले डाळ आता लावतो कुकरला. तर चलो. आणि इकडं आहे ना पहिले मी घेतलं कांदा आहे भाजीचा, इकडं डाळ पण झालेलं आहे माझी, त्याच्यात टॅमॅटो टाकलं, इथं मिरची लसूण तीन भाज्या आहेत म्हणून एवढं आहे. इकडं कढीपत्ता राई जिरा मीठ मसाला सगळं येतो याच्यात हळद आणि राई जिरा आणि टोप पण हे झाला तर त्याच्यामध्ये टाकलेलं होतं तेल. आणि इकडे आहे ना मी आता वरण ठेवलं आहे आणि इकडे घेतलं आहे डाळ बनवायला. तर आणि याच्यात आहे मी टाकलं आहे कांदा मिरची कढीपत्ता राई जिरा आणि लसूण. तर हे मरू दे. त्याच्यानंतर टाकेन तेजपत्ता आणि मसाला, गरम मसाला, त्याच्यानंतर मसाला वगैरे सगळा आणि तो डाळ तिथं वरण पण होतं. आणि इकडे आहे ना माझ्या भेंड्याच्या भाजीचा सगळा काढून झाला आहे. आणि इथं आता मी घेतलं मशरूम कापायला, कारण की इथं डाळ पण माझी होत आली. तर आता मशरूम आणि बटाटा टाकून पाय.
आणि इकडे आहे ना आता मी हे बघा मशरूम असं साफ करतो अख्खा.
मशीन सिस्टमच सगळी वेगळी आहे. त्याला सेन्सरच नाही, डायरेक्ट पीसीबीला आहे तो. मी वरूनच टाकला पाणी आता, पण तो पुढची प्रोसेस नाही करत ना, जशी सुकवायची वगैरे टाकायला पाहिजे ना. आता नुसतं धुतो तो, पण पाणी पाणी पण सोडेल तो, तो ना विषय, पण परत.
आणि इकडे आहे ना डाळीम पण मशरूम टाकलं आणि एक इथं घेतलं आता भेंडीची भाजी बनवायला. तर चलो इकडे ना म्हणजे भेंडी पण अख्खी भाजून घेतली आणि एक इथं वाटण पण केलं भेंडी टाकण्यासाठी. पहिले तेल टाकलं आणि आता हे सगळं टाकतं. तर चलो.
डाळ अजून होते, इकडे भेंड्याची भाजी पण होते. तोपर्यंत मी पापड, शेवडे आणि मिरच्या घेते तळून. तर चलो, तेल पण जाम तापलं. चलो, वाटण वगैरे टाकला आणि आता गॅस करतो मी बंद. आणि मी भांडी साफ केली, ती घेते. आता मी घासाला पापड वगैरे सगळा झाला, फक्त भात राहिलाय, तर तो मी नंतर बनवते. पहिले घेते भांडी घासून. आहे ना सगळं आटपून झाला आणि मी आता तोंड धुवून आले. तर चाललो तोंड पुसतं, त्याच्यानंतर करतो दिवा. चलो, इकडं आहे ना आता आम्ही बसलो जेवायला. इकडं मम्मी, तिकडं पप्पा. आम्ही घेतो मस्त जेवून. मी भेंड्याची भाजी नाही घेतली कारण की मला भाताच्या सोबत नाही आवडत. आणि एक त्याला लावली T V. Hello guys, good morning. तर आमची सकाळ झालेली आहे आणि सकाळ सकाळ मी मस्त तयारी करून आता या आमची तर आठ नाही वाजत, आवरा डेंजर होऊन सगळे तयार पाऊस पडत आमच्या इथं शोधून. चला, ब्लॉग अपलोड केलेला आहे, थंबनेल आणि टायटल लावून घेतो. दोन ब्लॉग आहे, कालचा ब्लॉग हे गेलं आणि मग तो लावायलाच नाही भेटला, मग तो आता लावतो. चलो, इकडे आहे ना मी घेतलं आता आंबा बनवायला. अंडे टाकायचे, इकडे कांदा आणि मिरची ठेवली मरत. आणि हे पण आता उठलं ना आतमध्ये. चलो, अरे
आणि आता इटलीवाला आले आणि इटलीवाली जेले खाली <laughs> इटली आणायला. हट हावरे,
इटली पण काय चाललं,
इसके डोके पे सांबर डाल.
इटली पण काय चाललं.
हाँ, इसके डोके पे सांबर डाल.
आणि इकडं आहे ना मी इटल्या घेऊन आलो खायला.
गुड आफ्टरनून मित्रांनो. आज जरा लेटच उठलो, काल टाईम झाला होता बराच, दमलेलो पण. तर तर आता चाललो मी मामासांच्या इथं. मामांच्या इथं म्हणजे सहज चाललो, काही काम बिम नाही. मामाने व्हिडिओ कॉल वलकून त्यांच्या कांदऱ्या दाखवलेल्या, तर मामाने मला ठेवल्या, बोलते ये. तर मी चाललो त्याच खायला आता मामांच्या इथं. तर चला, आता पेपर खपला वाटते. मी आहे ना आता धरण्याला आलो आणि या खपचा खात आहे. तिकडं मामा बाय मामा तिकडे आहेत, बाबा इकडं बसले.
गुड इव्हिनिंग. तर आमची इव्हिनिंग झाली आणि आमची काही लाईट अजून आलीच नाही. आणि मी एक इथं खुई पण घेतली शेगडी पण आज भरपूर भाकरी भुसायला लागते. पहिले भांडी घासलेली टोपून नेतात तिकडं, सॉरी झाली नाही तर तिकडं इथं भाकरी भुसायला लागते. चलो, तसंच ना माझ्या भाकरी भिजून झाल्या आणि मी खाली आलो. शेतान चांगला चला. आणि एक हे गाय बघ. आणि मी आहे ना मी आहे ना तर शेतान आलो. मला वाटतं ती साईडला ये आहे. चला बघू ते. हो हो ती साईड. चलो, इथूनचा व्ह्यू बघा. गेट वडू दे कारण की मम्मी पप्पा पण नाही आहेत घरात.
चलो.
मम्मी आहे ना धरण्याला गेली होती आणि पप्पा ते दोघाही पाणीपुरी आणि सुकापुरी आणले आम्हाला. इकडे आम्ही खातो आणि पप्पांची बसले बैठक.
इकडे आहे ना पप्पा म्हणले कांजी डेटा, ती मी मस्तपैकी मॅरिनेशन केली आणि मी करते आता फ्राय. ती याना आणि पप्पांना, मम्मीना आणि मला उपवास, तर घेते फ्राय करून. चलो.
आणि आता आहे ना आम्ही घरी बसलेलो सगळे पाणीपुरी खायत होतो ना, आपला मित्र <laughs> भेटायला आला होता, सबस्क्रायबर आहे आपला, मित्रासारखाच आहे, भेटायला आला होता, बोलला बरेच सर. आता जेवायला सांगतो तर जेवत नाही. बस जरा जेवून जेवून जा.
टाइम झाला, टाइम नको, टाइम झाला, टाइम झाला.
इकडे आहे ना मी घेतला जेवायला. इकडे बसले मम्मी, इकडे पप्पा, आम्ही इकडे व्हेजवाल्या बसलो. बटाटी वांगा खातो मी, तळला बटाटा वांगा आणि आम्ही आता चिव. इकडे लावली टी व्ही. काय ना इकडे आहे ना मी आता यानं जेवायला घेतला. आमचं जेवण झाला आणि आमचा बाबू आलेला आहे. बाबू, बाबूला आता बाबू बळवल बाबू.
इकडे.
तर बाय बाय. तर आताच आहे ना आमचं जेवण वगैरे झाला, तर मी आता घेतली भांडी घासायला. तर चलो भांडे वगैरे घासतं आणि फ्रेश वगैरे होऊन ब्लॉग एंड करते. आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतोय. तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Tata, bye bye, good night.